कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई गोवा महामार्गाचं काम गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असून अद्याप पूर्ण झालेलं नाही. त्यामुळे प्रवासी आणि चाकरमान्यांना दरवर्षी मोठा त्रास सहन करावा लागतोय. यंदाच्या गणेशोत्सवापूर्वी जर मार्ग वाहतुकीसाठी सुरळीत केला नाही तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून चक्काजाम आंदोलन करण्यात येईल, असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. महाड येथे झालेल्या बैठकीत शिवसेनेच्या वाहतूक सेनेचे जिल्हाध्यक्ष सुभाष मोरे, तालुका प्रमुख आशिष पळसकर, युवा सेना दक्षिण Raigad अध्यक्ष बंटी पोटफोडे, शहर प्रमुख मंगेश देवरुखकर आदींसह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
की मुंबई गोवा महामार्ग जी दुरवस्था झालेली आहे त्या संदर्भात आम्ही आंदोलन छेडणार आहोत. जर का 15 ऑगस्ट नंतर, 15 ऑगस्टच्या आधी जर रस्ता व्यवस्थित झाला नाही, मुंबईकरांना किंवा कोकणवासियांना व्यवस्थित रस्त्याचा जर का लाभ घेता आला नाही किंवा जर व्यवस्थित रस्ता झाला नाही तर आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व महाराष्ट्र वाहतूक सेना यांच्या मार्फत मोठं आंदोलन छेडू की रस्ता चक्का जाम करू, असं आंदोलन छेडू की भविष्यात असं आंदोलन झालं नाही. आज आपण बघतोय की त्या रस्ते आज 17 वर्ष झालेली आहेत, रस्ता होतोय. 17 वर्षात किती जण मृत्युमुखी पडलेली आहेत, त्यांचं घरात घर, कुटुंब, संसार याला जबाबदार कोण आहे? हे जे सरकार आहे हे अक्षरशः कुचकामी सरकार आहे आणि ह्या सरकारचा पण आम्ही आज निषेध करतो की कोकणवासियांना जे हाल गणपती सणानिमित्त जे भोगावं लागतायत त्याचा पण आम्ही सरकारचा निषेध करतो.